प्रथमतः या पावनभूमीस मी या ठिकाणी अभिवादन करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित रयत शिक्षण संस्थेचे DADA PATIL MAHAVIDYALAYA विद्यार्थी विकास मंडळ निर्भय कन्या अभियान अंतर्गत व तक्रार समिती अंतर्गत जे आजचे या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलेले आहे, महाविद्यालयीन विद्यार्थिनींचे किशोर अवस्थामधील स्वास्थ्य. आदरणीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित सन्माननीय DADA PATIL MAHAVIDYALAYAचे कर्तव्यनिष्ठ असे प्राचार्य साहेब, सागर सर, मॅडम, या ठिकाणी उपस्थित सर्व प्राध्यापिका, प्राध्यापक सर आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण एकदा आपल्यासाठी जोरदार टाळ्या देऊया. आम्ही बाहेर होतो माननीय साहेबांकडे आणि आणि त्यामुळे आपण एक आपल्यासाठी शाबासकीची थाप म्हणून हे आपण टाळ्या दिल्या आहेत. आणि जो आजचा या ठिकाणी विषय घेतलेला आहे सरांनी, खरंच कुठंतरी मला वाटते पुणे सावित्रीबाई फुले ते निर्भय कन्या योजनेची सुरुवात झाली होती, ते आपल्या मागच्या वर्षी या ठिकाणी व्याख्यानाकरता आलो होतो आणि बघितलं आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून एवढे उत्कृष्ट कार्यक्रम साजरे केले जातात आणि खरंच त्याचा लाभ आपल्याला भविष्यामध्ये होणार निश्चितच. आजचा जो विषय आहे महाविद्यालय विद्यार्थी विद्यार्थिनींचे किंवा किशोरवयीन मुलींचे स्वास्थ्य असं आपण म्हणूया, त्याच्यामध्ये जर उत्कृष्ट असेल तर आपण कुठल्याही गोष्टीला फेस करू शकतो, पुढे जाऊ शकतो. जे काही आपल्या पुढे आव्हाने असतात मैत्रिणींनो, या वयामध्ये एकतर आपण काय होते की एक बालवयातून प्रौढावस्थेत आपण कुठेतरी आपलं काय होते बदल होतो. आणि जसं आपण आता काय आपलं झालं, कुठला सण झाला आपला आता साजरा? मकर संक्रांत झाली, बरोबर आहे. सूर्य काय होते या दिवसाला? संक्रमण होतो, बरोबर आहे. तसंच मग आपल्याला काय म्हणता येईल की बालवयातून प्रौढ वयात जसं आपलं संक्रमण होते आणि आपण किशोर वयामध्ये अवस्थेमध्ये जातो, बरोबर आहे. आणि या वयामध्ये शरीर रचनेमध्ये मानसिक, त्यानंतर बौद्धिक आणि सामाजिक असे बदल घडत जातात आणि हे स्वाभाविक बदल जे आहे हे नॅचरली आहे, ते आपल्याला ऍक्सेप्ट करावे लागतात, स्वीकारावे लागतात. आणि याच्यातूनच काय होते मग आपली जडणघडण होत जाते पुढची. आता याच्यामध्ये आपण जर वैशिष्ट्ये बघितले या किशोर अवस्थेमधले, आपण एक एक स्टेपनुसार जाऊया, तर शारीरिक व मानसिक विकास जलद होतो या वयामध्ये. आपण म्हणतो आपल्या घरच्या मंडळी म्हणतात की मुलगी कुठेतरी बदललेली आहे, बरोबर आहे, कुठे तिला समजूतदारपणा आलेला आहे.
काय चुकीचं, काय खरं, काय बरं, काय वाईट हे सर्व तिला कळायला लागलंय, बरोबर आहे. हे सगळे बदल तुमच्यामध्ये दिसतात. त्यानंतर एक त्याच्यामध्ये आपण म्हणजे समाजामध्ये बोलले जात नाही, एक लैंगिक आकर्षण म्हणतो आपण, बरोबर आहे, ते कुठेतरी आपल्यामध्ये सुरू होते, बरोबर आहे, ते याच वयामध्ये होते. आणि आहे नवीन छंद जे काही राहतात, आपण या वयामध्ये त्याच्यात काय होतं, आपण प्रेमात पडतो की आपल्याला हा छंद आवडतो, हा आपण छंद जोपासायला हवा, बरोबर आहे. आवड निर्माण होते ना आपल्याला कुठल्या तरी कामात. आपल्याला आता मुली म्हटलं की बऱ्यापैकी तुम्हाला शिवणकाम, विणकाम, बरोबर आहे, याच्यामध्ये टेलरिंग म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तुमचं कुठेतरी इंटरेस्ट वाढत जातो आणि कुठेतरी आपल्याला आपल्याला जे म्हणजे आपल्या मेंदूला जे वाटते की नाही बाबा ही गोष्ट चांगली आहे, हे आपल्याला करायला हवी, हे गोष्टी या ठिकाणी होतात. आणि याच वयामध्ये काय होते, किशोर अवस्थेमध्ये काळामध्ये आपल्याला आपले आरोग्य जे आहे ते पण सांभाळायचे असते. त्याच्यामध्ये आपल्याला मानसिक व शारीरिक ह्या ज्या दोन बाबी आहेत याच्याकडे विशेष लक्ष देऊन आपल्याला त्याचा विकास घडवून आणावा लागतो. तो हाच काळ असतो या दरम्यानचा, किशोर अवस्थेमध्ये या सर्व गोष्टी घडत असतात. आता याच्यामध्ये आपण जे साधारणतः किशोर अवस्था आहे या वयोगटामध्ये एकंदरीत मुलींमध्ये, तरुणींमध्ये हा जो काळ असतो हा किशोर अवस्थेचा मानला जातो. एक दहा वर्षापासून आपल्याला किशोर अवस्था आपली प्रारंभ होते आणि तोच जर काळ आपण मुलांमध्ये बघितला तर तो साधारणतः बारा ते अठरा म्हणजे दोन वर्षांनी कुठेतरी त्याच्यामध्ये तफावत असतो. त्या याच्यामध्ये मुलींची जी आहे किशोर अवस्था ते लवकर सुरू होते. आता आपण याच्यामध्ये बघितलं तर आपल्याला या किशोरवयामध्ये काहीतरी समस्या आपल्याला भेडसावत असतात, असतात ना, प्रत्येकाला समस्या भेड होतात, तर त्याचे समस्या आणि उपाय सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे. तर काय होते की जे समवयस्क आपले मैत्रिणी असतात, बरोबर आहे, त्यांचा बऱ्याच वेळा आपल्यावर दबाव सुद्धा असतो, म्हणजे बा तू हे करायला हवं, ते करायला, तू माझ्या सोबतीला आमच्या जोडीदाराला आहे, बरोबर आहे, मग तू आमच्या ग्रुपमध्ये आहे, तू हे करायला हवं, हे असे आव्हाने, चॅलेंजेस तुम्हाला या ठिकाणी फेस करावे लागतात. त्यानंतर बरेचसे शैक्षणिक ताणतणाव असतात, एक्झाम्स असतात, बरोबर आहे. वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये जे आपल्याला महाविद्यालयाच्या माध्यमातून काय म्हणतो आपण त्याला वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन केल्या जाते, बरोबर आहे. मग त्याला मी प्रिपेअर राहील का, मी तयार राहील का, किंवा मग मी अजूनपर्यंत तसं कुठे गेले नाही आहे, तर हे बरेचसे ताणतणाव येऊ शकतो. माझी एक्झाम कशी राहील, माझ्या एक्झाममध्ये मला चांगले मार्क्स मिळतील का, हे ताणतणाव जे आहे ते या वयामध्ये असतात. सोबत आहे आव्हानांना समोर जाण्यासाठी आपल्याला काहीतरी या ठिकाणी कृती करावी लागतात आणि ती कृती मग करते वेळेस आपलं जे या वयामध्ये एकंदरीत पाठबळ लागते, एक योग्य मार्गदर्शक लागतो, एक मित्र लागतो चांगला, किंवा मग घरचे आपले आई वडील असते, मोठे बांधव असतात, बहिणी असतात, भाऊ असतात, यांचं सुद्धा आपल्याला या वेळेमध्ये काय करायचं असतं, एक चांगलं उत्कृष्ट मार्गदर्शन, उत्कृष्ट म्हणजे कसं की खरंच हे चॅलेंजेबल आहे आणि हे मला स्वीकारायचं आहे, पण जो वे असतो तो चांगल्या पद्धतीने जो असतो तो दिशादर्शक तो आपल्याला मिळायला हवा असतो. आणि ताणतणावामध्ये एक झोपेची कमतरता सुद्धा यामध्ये असतो, कारण की आपलं कुठेतरी दहावीपर्यंत शिक्षण गावामध्ये झालेलं असतं, तो वेळ वेगळा असतो आणि जेव्हा आपण महाविद्यालयामध्ये येतो त्यावेळेस आपला सकाळचा वेळ वगैरे राहतो, तर झोपेची कमतरता, अभ्यास, बाकी गोष्टी ह्या सर्व आपल्याला या ठिकाणी समस्या राहतात. मग या समस्येचं निराकरण करण्यासाठी आपल्याला एक योग्य आहार आणि एक योग्य जीवन पद्धती म्हणता येईल आपल्याला, त्याचा एक अवलंब करावा लागतो या ठिकाणी, कारण की तुमच्या आहाराचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडत असतो. आणि खरं तर मी एक म्हणेन की आपल्या भौगोलिक रचनेनुसार, आपल्या वातावरणानुसार जे आपल्याला नॅचरली मिळते ना ते आपण घेतलं ना तर आपण समरूप, त्याच्या अनुरूप म्हणतो आपण निसर्गपूरक जीवन जगू शकतो. जसं आपल्याकडे आता हा हिवाळा ऋतू चालू आहे, हिवाळ्यामध्ये काय म्हणतो आपण की चांगलं जेवण घेतलं तर यावेळेस काय होते, पुढे आपल्याला त्याचा फायदा मिळतो, बरोबर आहे? घरचे सांगत असतील ना, तुम्ही ऐकताय ना की यावेळेस सुकामेवा वगैरे काहीतरी ते लड्डू वगैरे बनवून तुम्ही घेता का नाही घेत? असे म्हणजे ह्यावेळेस खायला पाहिजे, म्हणजे पाहिजे हेल्थी आहार घ्यायला पाहिजे. म्हणजे काय होईल की त्याचं वर्षभर तुम्हाला काय मिळत राहील, म्हणजे लक्षात येतं ना तुम्हाला. तर असं काही जे निसर्गपूरक आपल्याकडे फळ फ्रुट्स म्हणा जे अवेलेबल असते ते आपण घ्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण म्हणता येईल की किशोरवयीन मुलींना संतुलित आहार घेणे आवश्यक असते. कारण काय याचं, शारीरिक बौद्धिक विकासासाठी पोषणाची जी पोषण घटकाची जी कमतरता असते ते भरून निघायला आपली या ठिकाणी काय होते, सुरुवात होते. तर मुलींच्या आहारात फळे, भाज्या, प्रथिने, दूध, दुधाचे पदार्थ इत्यादीचा समावेश असावा. तुम्हाला काय आवडते, हे आवडते का? की मग चायनीजचा टेबल दिसल्यावर बिलकुल तुटून पडायचं? कोणाला आवडते चायनीज? आजकाल आपल्या संस्कृतीमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणे काय होत आहे, याचं एक फॅट वाढत आहे जास्त. म्हणजे काय तर चायनीज खाणं एक हे झालेलं आहे किंवा मी जंक फूड्स वगैरे खाणार. पण कसं आहे, खा माझं याच्याबद्दल हे नाही आहे, प्रत्येक याची टेस्ट आपल्याला घ्यायला पाहिजे आणि खायला सुद्धा पाहिजे. पण कसं आहे, नुसतं त्याच्यावर आता बऱ्याचशा विद्यार्थिनी बाहेर राहतात, रूम करून राहतात, रूम वगैरे करून राहतात त्यांची कोणी भाड्याने वगैरे रेंटने वगैरे. तर मग अशा वेळेस काय होते, तुमचा जास्त ते आकर्षण असते, घरचे मग बोलणारे नसतात तुमच्यासोबत, तर मग चला मैत्रिणीसोबत गेले आपण आज चायनीजच खाऊया, हे खाऊया. पण याचे मैत्रिणींना काय होते, याचे परिणाम आपल्याला भविष्यात दिसून येतात. जेव्हा आपण किशोर अवस्थेमधून निघतो आणि कुठेतरी आपला एक विवाहाचा काळ येतो, तो प्रत्येक मानवी जीवनामध्ये लागलेला आहे. तर त्या काळामध्ये काय होते, जे आपण आता हे सर्व खातो त्याचे परिणाम भविष्यात आपल्याला दिसतात. त्यामुळे कसं आहे, आपल्या निसर्गपूरक आपल्याला जे मिळते ते खाण्यात आपल्याला काय असते, स्वास्थ्य असते. तर किशोरी मुलींच्या वाढीसाठी विकासाकरता आवश्यक असलेले पोषक घटक तत्वे आपण आता ते बघूया कशातून मिळतात आपल्याला.
फेसबुक, गुगल सगळे पाहतात, बरोबर आहे. पण तुमच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्हाला असलेला आहार कसा, कोणता आहे हे बघितलं का तुम्ही? सर्च केलं का आतापर्यंत की मी आज या वयामध्ये आहे, माझ्यासाठी चांगला आहार, पोषक आहार, संतुलित आहार कसा मिळेल, सर्च केलं का आपण? मग आज गेल्यानंतर, आज किंवा उद्या तुम्हाला जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने आपण सर्च करायचं की माझं वय हे आहे आणि मला या ऋतूमध्ये किंवा या वयामध्ये काय नेमकं खायचं आहे, कुठून माझे पोषण तत्वाची कमतरता आहे, प्रोटीनची कमतरता आहे किंवा ह्या कमतरता कशा भरून निघतील आणि त्याचा माझा भविष्यातील जीवनावर काय परिणाम होईल, बरोबर आहे. हे आपल्याला सर्च म्हणजे बघायचं तुम्हाला. तर आहाराचे महत्व जे आपण आहे त्याच्यामध्ये घेऊया, सर्वांगीण आरोग्यासाठी चांगला आहार घेणे महत्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये काय महत्वाचं, तुमचा किशोरवयीन मुलींचे वजन निरोगी ठेवण्यास मदत होते, बरोबर आहे. आता बऱ्याचशा मुलींना यामध्ये वजनाचा म्हणजे जो प्रॉब्लेम आहे तो भेडसावत असतो, तो आपल्या आहारानुसार खानपान पद्धतीमुळेच होत असतो. जर तुम्ही व्यवस्थित खानपान आपलं असलं निसर्गपूरक तर ते आपल्या याच्यासाठी चांगलं असतं. आता चांगला आहार घेण्यासाठी काय करावे हे महत्वाचं आहे. तर संपूर्ण धान्य जे आपल्याकडे उपलब्ध असते ते धान्याचा समावेश आपल्या जेवणामध्ये असावा. फळे, भाज्या, चरबी नसलेले पदार्थ म्हणता येईल आपल्याला त्याच्यामध्ये, कमी चरबी असलेले पदार्थ, दुग्धजन्य पदार्थाचा समावेश असावा. हे पदार्थ आपण खातो, आपल्या इकडे मिळते, आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपण अजून बघितलं तर अंडे, मासे, मासे वगैरे, मांस याचा पण समावेश आपल्याला आहारामध्ये करता येईल. खात नसेल तर चांगला आहे आणि खात असेल तर मग आपण हे पदार्थ खाऊ शकतो. आता याच्यातून पुढे गेला आपण तर मासिक पाळी हा विषय आपल्यासोबत बोलले जातात. आता मला सांगा, इथून ग्रामीण भागातून किती विद्यार्थिनी आहे, म्हणजे जे बिलकुल खेळाला बिलॉंग करतात, खेळातून सिटीमध्ये नाही आहे आणि अंगणवाडी आहे त्यांसाठी माहिती आहे. चला, बरेचसे विद्यार्थिनी आहे. आता मला सांगा, त्या ठिकाणी तुमची अंगणवाडी सेविका ताई असते, मदतनीस असते, तर तुम्हाला बोलत असतील ना, त्या टिप्स देत असतील आहाराबद्दल, मासिक पाळीबद्दल, स्वच्छतेबद्दल तुम्हाला बोलत असतील, तर तुम्ही ते टाळायचं नाही, कारण की शासनातर्फे त्यांना ते दिलेलं असतं की ज्या काही किशोरवयीन मुली असतात त्यांना मासिक पाळीमध्ये स्वच्छता कशी घ्यायची, त्यानंतर आपला आहार कसा असायला हवा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रीतसर त्या ठिकाणी सांगितल्या असते. याच्यानंतर तुमच्या भागातील अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, त्यांनी तुम्ही बोलवलं तर त्यांच्याकडे जायचं, त्यांच्याकडून माहिती घ्यायची आणि जे काही प्रश्न आपल्याला पडतात त्या ठिकाणी तुम्हाला त्या सांगतात. आता एक मासिक पाळीमध्ये आपण बोलायचं झालं, भाग आहे पूर्वीपासूनचा आपला कुठे विसर पडत चाललेला आहे. तर याच्यामध्ये आपण नियमित योगाभ्यास जरी केला किंवा व्यायाम जरी केला तर ती जी आपली मासिक पाळीची जी कमतरता असते किंवा ते असंतुलन असते ते आपण बॅलन्स करू शकतो. आणि पुरेसे कार्बन आणि फॅट्स संतुलित आहार घेऊ शकता. म्हणजे जसं जेवणामध्ये हिरव्या जे फळेभाज्या असतात किंवा सलाड म्हणतात. सलाड किती लोकांना आवडते ते प्रमाण खूप कमी आहे. सलाड वगैरे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ऍड करू शकता. आणि यावेळेस सलाडमध्ये जे आहे तुम्हाला गाजर, बरोबर, बीट आहे, मुळा आहे, हिरवे कांदे आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, पालक आहे, ह्या सर्व भाज्या आहे ना यावेळेस तुम्ही खाल्ल्या ना मैत्रिणींनो तुम्हाला भविष्यात याचा चांगलाच फायदा होईल आणि तुम्ही हे ऍड करायला पाहिजे. आता आवश्यक पोषक घटक आणि त्यांचे स्रोत काय आपण हे बघूया. तज्ज्ञ जे मंडळी आहेत ते काय म्हणतात, किशोरवयीन मुलींचा आहार कसा असायला हवा. ते एक आहे तुमचा नैसर्गिक प्रथिनांसाठी तुम्ही काय खायला हवं लक्षात ठेवायचं किंवा तुम्ही टिपून ठेवू शकता. ठीक आहे, नैसर्गिक हे जर तुम्ही एवढे फॉलो केले जेवणामध्ये तर तुम्हाला कुठे जायची मला वाटते गरज पडणार नाही, कारण हे जे तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये किशोरवयीन मुलींमधले त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरा आहे कॅल्शियमयुक्त पदार्थ कशातून मिळते ते मी तुम्हाला सांगणार आहे. लोहयुक्त पदार्थ कशातून मिळतात ते सांगणार आहे. डी जीवनसत्वाचा खूप महत्वाचा घटक आपल्यामध्ये आहे, क जीवनसत्व आणि हे पाच प्रकार पाच प्रकारचे आपल्याकडे घटक आहेत. आता मला सांगा या ठिकाणी क जीवनसत्व कशातून मिळते, कोणाला माहिती आहे? व्हेरी गुड, लिंबू वर्गीय पदार्थ, बरोबर आहे. हे लक्षात नेहमीसाठी ठेवायचं आहे. काय त्यांच्यासाठी क जीवनसत्व लिंबू आहे, बरोबर आहे. त्यानंतर काय म्हटलं यांनी सांगितलं, संत्री आहे, मोसंबी आहे, टमाटे आहे, ठीक आहे. त्यानंतर काय म्हणतो आपण द्राक्ष आहे. हे पदार्थांचा जर तुमच्या जेवणामध्ये समावेश असेल तर तुम्हाला क जीवनसत्व मिळते. ड जीवनसत्व कशातून मिळते सांगू शकता का? बरं, त्यासाठी काय खावं लागेल आपल्याला? सूर्यप्रकाशातून मिळते, व्हेरी गुड. तृणधान्य असतात, बरोबर आहे. तूप आहे, बटर आहे, येस व्हेरी गुड. हे असे पदार्थाचा आपल्या म्हणजे बघा आपले ते जे उगवते जे पिकते ते आपल्यासाठी पूरक असते, त्यामुळे त्या सर्व घटकांचा आपल्या जेवणामध्ये समावेश असायला हवा. आता.